अक्कलकोट रेल्वे स्टेशन कडबगाव केंद्र येथे जिल्हा परिषद शाळेत जाऊन नागरिकांनी मतदान केले. सकाळपासूनच मतदान करण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. अक्कलकोट रेल्वे स्टेशन जिल्हा परिषद शाळा बूथ क्रमांक 250 तसेच बूथ क्रमांक 267 या मतदान केंद्रावर एकूण मतदार 488, यात महिला 248 तर पुरुष 240 असे मतदान झाले. अक्कलकोट रेल्वे स्टेशन जिल्हा परिषद शाळेत मतदान केलेले नागरिक विजयकुमार पाटील दिसून आले. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी समी गदवाल, सीमा हितोट निवडणूक प्रतिनिधी, तसेच राज अहमद शेख, सोमण्णा भीमगौडा, अरुण भालेदार, भीमाशंकर महादेव कोष्टी, वैभव राठोड, बाबू बनसोडे, पत्रकार गणेश भालेराव, प्रीतम राठोड आदींसह इतर उपस्थित होते. मतदान केंद्रावरून सकाळपासूनच रांगेत थांबून नागरिकांनी मतदान केले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मतदान केंद्रावर पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. मतदान केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेराही बसवण्यात आला होता. जेऊरवाडी येथे मतदान केंद्रावर देखील नागरिकांची गर्दी होती. एकूण मतदान 549 झाले. यामध्ये महिला 267 तर पुरुष 270. कडबगाव येथे बूथ क्रमांक 256 मध्ये एकूण मतदान 1512 असे झाले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.